यांची पहिली भाषा आहे ना, आता त्यांची मोजणी झालेलं आपल्याला काय माहीत पण नाही आहे, त्यांचं आपल्याला नोटीस नाही वगैरे काही नाही. तर त्यांनी एक अंदाज पंचवीस इथं आले, जेवढं त्यांच्या वयोगटाला आहे त्याच्यापेक्षा गेल्या वर्षी त्यांनी तीस फूट वरती काढले आपल्याकडे. ते म्हणतात इथवर निघतंय आपलं, आप आपल्याकडे जेवढा वयोगट आहे त्याच्यापेक्षा तीस फूट वरती काढायला लागले ते. ते झाल्याच्या नंतर मग मी ते काम त्यांना हरकत केली, म्हणलं हे काय करू नका, आम्हाला मोजणी टाकायची आहे. मोजणी टाकायची तर ते बोलले ते चालेल तुमची मोजणी. मी सरकारी म्हणलं वैयक्तिक आपली ते खाजगी असते ते ना, सरकारी मोजणी टाकलेली. सरकारी मोजणी टाकल्यानंतर आपलं त्यांच्याकडे खाली एक सात नऊ मीटर नऊ मीटर खाली निघतंय आपल्याकडे, ते कप प्रत आहे त्याच्यावर संपूर्ण हे दिलेलं आहे.
नऊ मीटर
आणि त्यांनी जे त्यांच्या जमिनीचं हे आहे ना तो नकाशा तयार केलेला आहे, ते म्हणजे आमची जमीन गेली कुठं, तर आमच्या आली पण जमीन आता श- आपली सरकारी मोजणी झालेली आहे ना. आणि मग जी सरकारी मोजणी झालेली आहे त्यांनी आपल्याला हादी फिट करा सांगितलं चिरे. तर त्यावेळेस हे म- शिंदे साहेब काय बोलले का तुम्ही आपली पण मोजणी होणारच आहे आणि मग नंतर तुम्ही ते हे करा. आता बोलता तुम्ही बारा वर्षे काय केलं, आता आमच्या काय कमीत कमी आम्हाला मोजणी करायला सुद्धा पैसे नसतात. आपली कामं चालू असताना माझं घराचं काम चालू होतं त्यावेळेस मोजणी केली पंचवीस हजार रुपये, मी दोन रानाच्या मोजण्या केल्या ना, बस साडेबारा हजार रुपये भरले. तर एवढे सारखे सारखे का आपल्याकडे पैसे नसतात. ते म्हणतात आपण एकत्र मोजणी करू, मग आमचे हे तीन गट आहेत ना हे आणि त्यांची मग होईल संपूर्ण गटाची मोजणी.
अजून कोणाला काय त्रास आहे?
त्रास एवढंच आपलं सांगणं आहे, जोपर्यंत त्यांची आता मोजणी चाललंय का नाही, हे काम चालू आहे ना त्यांचं, त्यांच्या प्लॉटमध्ये करा, जेवढं आपलं खाली निघलं त्याच्यामध्ये त्यांनी पार बिलकुल हात लावू नये आपला असा हे.
तुम्ही पण हात लावणार नाही?
आपण पण नाही लावणार. आम्ही प- पिढ्यानपिढ्या गेला, आमच्या वडिलांनी सुद्धा तिथं काहीच केलं नाही. आमच्या वडिलांना पारली पारजीची जमीन आहे ही आमची, फक्त जनावर वगैरे काहीतरी फिरतात, हे बाहेरून येतात, याला दंडुकेशाही करतात, त्याला हे असं चालणार आहे का? ज्याचे आहे सरकारी मोजणी, आता आपलं खाली निघलं हे का मी स्वतः घेतलेलं आहे का? मोजणीच्या संदर्भातच ते निघालेलं आहे ना.
ते म्हटले आम्हाला माहीत नव्हतं तुमची मोजणी झाली.
कोण आता ते त्यांना फोन केला का ते बोलले, म्हणलं सर तुमच्या ते नोटीस बिटीस पाठवलं होतं ना त्यांना, ते बोलले आमचे कामगार आहेत तिथं त्यांच्याजवळ द्या, दिलं कामगाराजवळ. आणि ते तो कामगार आहे तो पण आता बोल ना, तो सांगत होता ना दिलंय नोटीस. परत म्हणलं आपल्याला ते हद्दी फिट करायचं आहे, शेटला बोलवा, आहेत आमचे हे कर. मग त्या दिवशी ते आले होते शिंदे साहेब, ज्या दिवशी हद्दी फिट करायचं त्या दिवशी आले होते ते. तर त्यांना हा हा हद्द कायमला होते ते इथं.
हद्द कायमला हद्द कायमला आले ते.
तर त्यावेळेस ते बोलले आम्हाला पण मोजणी, त्यांना आता आपलं खाली एक नऊ मीटर निघालं का नाही खाली, त्यावेळेस मग ते म्हणले आम्हाला मोजणी टाकायची, लगेच हद्दी फिट करू नका. आणि आता म्हणजे आमची मोजणी झालेली आणि आपल्याला त्यांचं नोटीस नाही, काय नाही, काय नाही, जेवढा सगळ्या मोजणार त्यांचं एक पण नोटीस नाही आपल्याला.
त्यांनी एवढी झाडं लावली तोवर तुम्ही काय करत होता असं ते म्हणतायत.
हा, ते बोलतात एवढी झाडं लावली. आता हे बघा, हे माळरान आहे, याच्या काय लक्ष नसतं, फक्त आपली जनावरं चरत होती, झाडं लावलेले हद्दी या पूर्वजांपासून. आता इथं आपलंच नाही आहे, सगळ्या भागातून कुणीच मोजण्या वगैरे काही केलं नव्हतं. ज्याला म्हणजे ताण लागेल तेव्हा ते पाणी शोधतं ना, तसं झालेलं आहे. आता आमचं त्यांनी आपल्या तीस फूट वरती काढलं ना दोन वर्षापूर्वी, तेव्हा मग आम्हाला म्हणलं आमची मोजणी होऊ द्या, मोजणी झाल्यानंतर काय आहे तुमचं ते घेऊन टाका ना. तर ते आमचंच त्यांच्याकडे नऊ मीटर निघालेले.
उलट झालं.
हा, त्यांना एक हे होतं. आणि आता पण म्हणत होते ते, आता काय बोलत होते आपलं अजून तीस फूट वरती, आणि आपल्याला बोलून देत नव्हते त्यावेळेस. ते काय म्हणले, आम्ही कंपाऊंड केलेले, सगळ्या बाजूने त्यांनी सिमेंटची वाल टाकलेली आणि ह्या बाजूने तार लावलेली, या आपल्या हद्द आहे ना त्या हद्दीनं, तर त्या तार कंपाऊंड केले त्यांनी, आपलं त्याच्याकडे नऊ मीटर निघतंय. ते म्हणतात आमचं अजून आहे. मग ते आपल्याला बोलतात की नाही तुम्ही त्यावेळेस हरकत का नाही केली झाडं लावली. मग यांची मोजणी झालेली होती, मग यांचं तीस मीटर तीस फूट वरती निघतंय, त्यावेळेस त्यांनी तिथं का नाही लावली मग झाडं?
ते तर सुशिक्षित आहे. तुम्ही
सुशिक्षित, मी त्यांना चार वेळा सांगितलं तुम्ही सुशिक्षित आहेत असं काय बोलताय. काल मी घरी नसताना त्यांनी मी चारी बिरी खणून त्यांना दिली नसती. आणि आता सर्व तंटामुक्ती अध्यक्ष सर्व आहे, आता त्यांच्या समोर पण त्यांनी सांगितलं काम तोपर्यंत बंद. मी तिथं का फार बिलकुल फार झाडाला सुद्धा हात लावणार नाही. आणि आपलं एवढं सांगणं आहे की ज्या टायमाला आपली संपूर्ण गटांच्या मोजणी होती त्या टायमापासून तुम्ही तुमचे काम चालू करा. आता जे सी बी आले होते त्याला मग आता पोरगा होता काल माझ्या घरी, मी काय बाहेर गेलो होतो, तर त्यावेळेस पोराला दमदाटे करतात ते, असं झालं तसं.
काय झालं तो काल तुम्ही मगाशी व्हिडिओ पण दाखवत होते कसला तरी जवळ या.
काल मी ना इथं त्यांची जेसीबी चालू होती, मी आलो त्यांना बोललो का फक्त काम तुम्ही बंद ठेवा, बरोबर आहे का नाही, तुमची मोजणी झालेली नाही. तर ते काय तसं काही डायरेक्ट बोलतात बाहेर निघ तर काय तुझं काय नाही, झाडं लावली होती त्यावेळेस झोपला होता काय हे ते. मी त्यांना काय बोललो, तुम्ही ज्यावेळेस तुमचे प्रायव्हेट मोजण्या करता त्यावेळेस तुमचं वर निघतंय, ज्यावेळेस निघत होतं तुम्ही जमीन घ्यायच्या वेळी का नाही तिथपर्यंत काढून घेतलं? ते ते नाही नाही मी सोडलं ते, तुम्ही कसं सोडणार, मग आता का रडता, मग सोडलं तर मग आता का रडता?
पण तरी पण ते काम चालूच ठेवलं का त्यांनी?
हा चालूच ठेवलं एकदम. माझ्याकडे व्हिडिओ, त्यांची भाषा एवढी अरे रावीची भाषा, बरं बाहेरून येऊन हे काय ग्रामस्थ नाही, बरं आमचं कसं आहे माहिती का, हे किती न किती पिढ्यांनी आम्ही कसलेलं आहे जवळजवळ ते ते आम्ही आणि ते आम्हाला येऊन गुरगुर करणार.
हम्म.
आमची एकच विनंती, कसं आहे माहिती का, आम्ही शांत आहेत तोपर्यंत शांत आहे, प्रत्येक वेळेस आम्ही हे ऐकून घेणार नाही. कारण काल घेतलंय मी ऐकून, कसं आहे माझ्या घरी कुणी नव्हतं काल, मला पण जनावरांचं काम वगैरे माझ्या दुसऱ्या दुनियादारी आहेत मला, पण मी पण काय जास्त ना, माझे वडील वगैरे बाहेर गेलेलो होतं मी.
जी सरकारी मोजणी झालेली आहे का नाही तिथपर्यंत आपल्या आधी फिट्ट करायचं होतं आमच्या हिशोबाने. पण सब आता हे प- हे तंटामुक्ती आलेले आहेत ना सगळे अध्यक्ष वगैरे, हे म्हणतात गटांची मोजणी झाल्यानंतर मग हो द्या सगळे, हे आमच्या तीन गट आहेत वरची आणि त्यांच्या,
हम्म.
बरं ते शेजारी विशाल मोगल म्हणून आहेत, त्यांनी पण मोजणी केली.
तोपर्यंत त्यांनी कायच करा.
त्यांनी त्यांची संयुक्त वेगळी एकशे तेराचा दोन त्यांचा नंबर आहे, त्यांनी मोजणी केली, त्यांचं देखील तेवढंच खाली निघाले कंप्लीट नऊ मीटर
म्हणजे ह्या शिंदेच्या जागेमध्ये निघालं.
याच्यात निघाले, त्यांचं पण नऊ मीटर, माझं पण. बरं माझं एकट्याचं निघत असतं, त्यांचं क्लिअर असतं. बरं आमचा काय एकशे तेरा गट एक आहे, त्याच्यात तीन हे झालेले गट. तर त्याच्यानंतर आता एकशे तेराचा एक आहे, हे मामा आहेत यांची ते यांनी काय आतापर्यंत मोजणी काय, हे उगाच बाहेर असतात त्याच्यामुळे यांचं लक्ष नसतंय, याचा याच्या पद्धतीनेच कारभार चाललेला आहे इथं. हे पण लक्ष नव्हतं टाकत, उगाच आता माझा विषय झाला म्हणून मी त्यांच्या कानावरती टाकलेलं आहे. तर ते पण मोजणी करू, आम्ही सगळे मिळून मोजणी करू. त्यानंतर
काय ते म्हणतात खरे का? तुमचं पण निघालंय का तिकडं?
हो, आमचं पण आहे ना, आम्ही एक एकच साईड.
त्यांचं आहे ना,
एक मिनिट त्यांना बोलू त्यांना. हा मग काय, मग तुम्ही मोजणी केली तेव्हा ते होते का?
हो
नाही, मोजणीला आम्ही नव्हतोच नाही.
कोणालाच नोटीस नाही, यांनी मोजणी नाही केलेली.
ते कधी झाली आम्हाला माहित पण नाही. आम्ही का- खाली कल्याणला असतो ना आम्ही.
तुमचं काय निघतंय का क्षेत्र त्यांच्या जागेत?
आज यांची जी जी एक- एकच आहे, एकच नंबर आहे आमचा.
आमचं नाही, आमचं एकच हात येणार आहे, एकशे तेरा गट पूर्ण आहे यांचं पण नाही.
हा, म्हणजे तुमचं निघाले म्हणजे यांचं पण निघणार.
पण या आता मोजणी झाली ना मग सगळ्यांचं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
एक आम- आमचा एक एकच गट आहे आमचा. गटच एक आहे म्हणल्यावरती सगळा इथून तिथून.
हम्म.